नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या नव्या चर्चेमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्रो, महाविकास आघाडीमध्ये काही ठीक दिसत नाहीये. सांगलीच्या जागेवरून जो काही वाद आहे तो वाद आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे उद्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे असंही म्हटलं जाते. आज शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सांगलीचा दौरा केला, मात्र त्यावेळी मित्रपक्षातील कुणीही कार्यकर्ते सोडा, साधे पदाधिकारी सुद्धा त्यांच्या स्वागताला नव्हते, ना भेटीला ना चर्चेला. संजय राऊत एकटेच आणि त्यांच्यासोबत मुंबईवरून आलेले काही कार्यकर्ते, असंच चित्र दिवसभर दिसत होतं आणि यामुळे सोशल मीडियात माध्यमांमध्ये सुद्धा चर्चा बरीच रंगली होती. आणि याच गोष्टीवरून महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडलाय का अशी एक चर्चा आता रंगायला लागलेली आहे. संजय राऊत यांच्या या दौऱ्याकडे राष्ट्रवादी congress शरद पवार गट आणि काँग्रेसने पाठ फिरवली. खरं तर यामुळं संजय राऊत चिडले आणि त्यांनी नेहमीप्रमाणे मग इशाराच देऊन टाकला की congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आपली नौटंकी बंद करावी, महाविकास आघाडीच्या परिवर्तन रॅलीत सहभागी व्हावे, अन्यथा सांगलीतील जनता तुम्हाला माफ करणार नाही,
नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा.
असा इशारा संजय राऊत यांनी दिला. इतकंच नाही तर संजय राऊत यांचा या विधानाचा जर अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तर त्यातून अनेक अर्थ निघतात. त्यात ते असंही म्हणाले की जर आम्हाला इथे साथ दिली नाही तर राज्यात तुम्हाला कुठेच विजय होऊ देणार नाही, याची काळजी आम्ही घेऊ, असंही संजय राऊत यावेळी म्हटलेले आहे. आणि ही बाब महाविकास आघाडीच्या युतीसाठी गंभीर आहे असं म्हणलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही.
ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊत माध्यमांशी बोलताना सतत चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत असं म्हणत असले तरी त्यांचा हा दावा खुद्द शरद पवार यांनीच खोडून काढला आणि शिवसेनेने सांगलीमध्ये परस्पर उमेदवार जाहीर केला असं विधान शरद पवार यांनी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना केलं होतं. त्यामुळे या गोष्टीकडे आता गांभीर्याने बघायची वेळ आलेली आहे, कारण सांगलीवरून ज्या जागेचं भांडण सुरू आहे त्याच्यावरून आता काय हा वाद शमण्याचं नाव घेत नाही. यामुळे आता महाविकास आघाडीतील वाद मात्र आता आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आजच्या दौऱ्याने महाविकास आघाडीच्या युतीत मिठाचा खडा पडला असल्याचे राजकीय जाणकार मत व्यक्त करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, यामुळे खरंच महाविकास आघाडीत काही खरं बरं नाहीये का, की आलबेल आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्ही उत्सुक आहोत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. आपल्या सपोर्टसाठी आणि पाठबळासाठी आम्ही आपले आभार मानतो. हा या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. भेटूया पुढच्या नव्या चर्चेमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार, जय भीम.